मालेगाव :- सोयगाव महाविद्यालयात मतदार जनजागृती कार्यक्रम साजरा करण्यात आला. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोयगाव येथे मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन मतदारांमध्ये जनजागृती करणे व समाजात मतदानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी मतदार शपथ व मतदार जनजागृती फेरी उपक्रम राबवण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एच एम क्षीरसागर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपले भारतीय नागरिक म्हणून असलेल्या कर्तव्याची जाणीव करून दिली. तसेच विद्यार्थ्यांनी स्वतः मतदान करावे व आपल्या परिसरात सर्वांना मतदानाचा संदेश द्यावा असे सुचविले. कोणत्याही दबावाला किंवा प्रलोभनांना बळी न पडता मतदान करावे, आपले भारतीय नागरिक म्हणून असलेले कर्तव्य पार पाडावे यासाठी रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अरुण पठाडे यांनी विद्यार्थ्यांनी सर्व प्राध्यापक व प्रशासकीय सेवकांनी सामूहिक शपथ घेतली. त्यानंतर सोयगाव कॉलेज परिसरात फेरी काढण्यात आली. फेरीदरम्यान विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृतीसाठी घोषणा दिल्या व फेरीनंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. डॉक्टर जे डी पवार यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमास महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर एम व्ही जगताप, राज्यशास्त्र विभाग प्रमुख Nikhil M Dabhade, N C C प्रमुख अश्विनी देशमुख, कनिष्ठ विभाग प्रमुख Gorakh Gangurde, M B Kale, doctor S M Ahire, doctor V M Desai, doctor J D Pawar, doctor D G Pawar, S P Bachhav, V S Shejwal, S S Deore, N V Dalvi तसेच महाविद्यालयाचे कनिष्ठ व वरिष्ठ विभागातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय सेवक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोयगाव महाविद्यालयात मतदार जनजागृतीसाठी सामूहिक शपथ देताना रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अरुण पठाडे, व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर एच एम क्षीरसागर उपस्थित होते.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकीचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद, जय भारत.